ठिकाणी बघू शकता की आपल्या भागामध्ये जवळपास क- केळीला बेसल डोस टाकायला सुरुवात झालेली आहे. तर बेसल डोसमध्ये आपण जनरली जे फर्टिलायझर वापरतो, जसं की नत्र, स्फुरद, पालाश, म्हणजे युरिया, पोटॅश आणि फॉस्फेट. तर फॉस्फेट आपण फॉस्फेटच्या स्वरूपात किंवा डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस हे जे फर्टिलायझर वापरतो, तर यासोबतच आपण महाफीड कंपनीचे टेराव्हिट कॉम्प्लेक्स हे फर्टिलायझर अवश्य वापरा. तर टेराव्हिट कॉम्प्लेक्स हे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असून त्याच्या प्रत्येक दाण्यामध्ये तुम्हाला N P K, magnesium, sulphur आणि मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे ट्रेस एलिमेंट यांची अवेलेबिलिटी, जसं की बारा अकरा अठरा, म्हणजे बारा टक्के नत्र, अकरा टक्के फॉस्फरस, अठरा अठरा टक्के पोटॅश, सोबतच magnesium plus sulphur plus trace element. तर ट्रेस एलिमेंटचा जो बेस दिलेला आहे, यामुळे काय होतं की जो आपण डोस टाकल्यानंतर दाणा जो असतो त्याच्यावरचे बॉन्ड ब्रेक होणं महत्त्वाचे असतं. आणि हे बॉन्ड जमिनीमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने ब्रेक होतात की जमिनीमध्ये जे आपले सूक्ष्म जीव असतात त्यां ते वर्किंग करतात. सूक्ष्मजीव कार्यरत करत असताना त्यांच्या शरीरामधून ॲसिड बाहेर पडते. त्या ॲसिडमुळे या फर्टिलायझरचा बॉन्ड ब्रेक. टेराविट कॉम्प्लेक्स हे एक प्रीमियम ग्रेड आहे, ती कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे. सोबतच त्याला मायक्रोन्युट्रिएंटचा बेस असल्यामुळे त्याचा बॉन्ड हा लवकर ब्रेक होतो आणि जोपर्यंत हा दाणा आपल्या जमिनीमध्ये राहणार आहे तोपर्यंत तो आपल्याला सर्व्हिस देतो. सर्व शेतकरी बांधवांना माझा एकच असा सल्ला आहे की त्यांनी आपल्या बेसल डोसमध्ये टेराविट कॉम्प्लेक्स महाफीडचे जे फर्टिलायझर आहे याचा वापर अवश्य करून बघा. एकदम एक्सलंट रिपोर्ट आहेत. Thank you so much.